गीता उभी मंडपात, नितीन दुरून होता पाहात. करणार पत्नी मी तिला, शोभेल सून तुम्हाला. करणार पत्नी मी तिला, शोभेल सून तुम्हाला.
करणार पत्नी मी तिला, शोभेल सून तुम्हाला. करणार पत्नी मी तिला, शोभेल सून तुम्हाला.
विचारा तिच्या बाबांना, मुलगी द्याल काय आम्हाला? विचारा तिच्या बाबांना.
वडाच्या झाडाखाली दत्ताची सावली, अहोंना जन्म देणारी माझी दुसरी माऊली, ज्यांच्यामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसरे, तसेच स्वभावाने एक नंबर सासरे. घराच्या वाटेवरी नंदांनी दिलाय मैत्रीचा हात, धन्यवाद त्यांचे, त्यांनी दिले मला खूप साथ. लक्ष्मीच्या रूपाने उमटतील माझ्या पावलांचे ठसे, माझी ओळख करून देते मी सौ भारती अमोल पाष्टे. जमलेत सारे पाष्ट्यांच्या दारात, अमोलरावांचे नाव घेते, येऊ दे ना घरात.